पाकातले रवा लाडू करताना बऱ्याच जणांना धाकधूक असते, पाक चुकेल की काय, मिश्रण वाया जाईल का? पण इथं आपण अशा टिप्स बघितल्यात त्यामुळे लाडू 100% खुसखुशीतच होईल. पण तरीही पाक बिघडला, मिश्रण पातळ झालं किंवा खूप जास्त कोरडं झालं तर काय करायचं, लाडू कसा सुधरवायचा यावरचा रामबाण उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण रव्याचे पाकातील खुसखुशीत लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. इथं मी मुद्दामहून वाटीचं आणि वजनी असं दोन्हीही प्रमाण दिलेलं आहे. दोन्हीही प्रमाण अचूक आहे, अगदी डोळे झाकून वापरू शकता किंवा तुम्हाला जे सोपं वाटेल ते वाटीचं किंवा वजनी कोणतंही प्रमाण घ्या. त्याचसोबत पाक चुकू नये म्हणून कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा इथं मी अगदी डिटेलमध्ये सांगितलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढं सगळं करून सुद्धा जर पाक चुकलाच तर काय करायचं, पाक कच्चा राहिल्यावर काय करायचं, जास्त शिजल्यावर काय करायचं, यावर उपायसुद्धा सांगितला आहे. हे सगळं मी आधी ट्राय केलंय, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता दिवाळी आली आहे तर बरेच तळणीचे पदार्थ होतात आणि तळणीसाठी जर तुम्हाला केमिकल विरहित तेल हवं असेल तर सरिताज किचनमधून तुम्ही ती ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठीचा व्हॉट्सअप नंबर आणि लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर रव्याचे पाकातले लाडू करण्यासाठी आधी प्रमाण बघूयात. मी आधी वजनी प्रमाण सांगते. इथं मी घेतलाय अर्धा किलो बारीक रवा. रवा एकदम बारीक मिळतो तो वापरायचा आहे. अर्धा किलो रव्यासाठी लागेल 450 ग्रॅम साखर आणि 125 ग्रॅम म्हणजे 125 ग्रॅम साजूक तूप. हे झालं वजनी प्रमाण. वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर इथं मी हा 4 वाटी बारीक रवा घेतलाय. त्यासाठी आपल्याला 3 वाट्या साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. तर वाटीचं आणि वजनी प्रमाण सांगितलं, जे तुम्हाला सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजण्यासाठी इथं मी जाड तळाची कढई घेतली आहे आणि कढई अशी गोलाकार घ्यायची म्हणजे रवा भाजताना हात दुखून येत नाही. आता आपण जे तूप घेतलंय त्यातलं साधारण एक 4 ते 5 मोठे चमचे तूप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. हे सगळं तूप वापरणार आहोत, पण आपल्याला थोडं थोडं करून वापरायचं आहे. तूप गरम झालं, आता यामध्ये रवा घालायचा. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये लाडू करताय तर रवा 2 बॅचेसमध्ये भाजून घ्या. कढई अशी शक्यतो मोठी घ्या, म्हणजे मग रवा अगदी चांगला हलवता येतो आणि एकसारखा भाजला जातो. आता हा रवा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. तर गॅस मोठा करू नका, नाहीतर रवा पटकन रंग बदलतो आणि करकरीत लागतो लाडू. तर एक 2-3 मिनिट झाल्यानंतर बघा तूप रव्यामध्ये चांगलं मिसळलं गेलेलं आहे. आता उरलेल्या तुपापैकी अजून एक 4 ते 5 चमचे तूप यामध्ये घालायचं आणि याला परत मंद आचेवरच भाजत राहायचं आहे. तर एकूण 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता उरलेलं सगळं तूप आपण यामध्ये घालायचं आहे.
आता सगळं तूप आपण यामध्ये घातलंय. आता याला मंद ते मध्यम गॅसवर असं छान भाजून घ्यायचंय. रवा हलका फुलका व्हायला पाहिजे. जर आपण गॅस मोठा केला तर रवा डार्क तर होतोच, शिवाय तो कडक होतो आणि लाडू खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळं रवा आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, पण त्याचा रंग बदलता कामा नये. तेव्हाच ते लाडू दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीलाही छान लागतात. तर हे बघा, रवा भाजायला घेऊन एकूण 15 मिनिटं झालेली आहेत. हलका सुगंध येतोय, पण अजून रवा नीट भाजला गेला नाही. थोडासा अजून एक 5 ते 6 मिनिटं भाजावा लागणार आहे. तर अजून एक 5 ते 7 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 20 ते 22 मिनिटांनी बघा आपला रवा छान भाजला गेलेला आहे. मस्त सुगंध येतोय, अजिबात कच्चा वास राहिलेला नाहीये. आणि याला बघा थोडंसं तूप सुटलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला काढून घ्यायचं आहे. तर आपला रवा भाजून झाला आहे. आता आपण साखरेचा पाक करायला घेऊ. तर कढईमध्ये घ्यायची आहे साखर. साखर अशी हाताने कढईमध्ये पसरून घ्यायची. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण 3 वाट्या साखर घेतली आहे. त्यासाठी इथं मी साखरेच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे 1.5 वाटी पाणी घातलं. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवून साखर विरघळवून घ्यायची. तर हे बघा, 1-2 मिनिटातच साखर चांगली विरघळलेली आहे आणि आता पाकाला उकळी पण आली आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याला मंद आचेवर एकतारी पाक होईपर्यंत शिजवत राहायचं आहे. गॅस कमी असला तरीसुद्धा आपल्याला मध्ये मध्ये याला असं ढवळत राहायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर ठेवल्यावर आता पाक चेक करू. तर पाकाचा थेंबभर आपल्याला ताटलीत टाकून याला फुंकूर मारून थंड करायचं आहे. तर हे बघा, आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. असं बोटाने खेचायचं, एकतार आली की समजायचं पाक तयार झाला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला सगळा रवा घालायचा. गॅस मी बंद करते आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, रवा घातला की गॅस मी बंद केलेला आहे. याला चांगलं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये घालायची अर्धा टीस्पून वेलची पावडर. याला मिक्स करायचं आहे. रवा पाकामध्ये मिक्स करून घेतला. आता याच्यावर झाकून याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. फक्त दर 10-10 मिनिटांनी हलवून घ्यायचं. तर एक 10 मिनिटांनी याला चेक करू. तर हे मिश्रण बघा, मगाशीपेक्षा थोडंसं जमून आलेलं आहे. याला परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं. असं मध्ये मध्ये हलवून घेतलं की जास्त गुठळ्या होत नाहीत आणि मग लाडू अगदी पटकन वळता येतात. आता परत याला झाकून ठेवायचं. साधारण एक अर्धा ते पाऊण तास हे मिश्रण कोमट व्हायला लागतं. तर एक अर्ध्या पाऊण तासाने याला चेक करू. तर हे बघा, आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत मिश्रण झालेलं आहे. रवा छान भाजला गेला आहे, त्यामुळं पाकही छान शोषला गेलेला आहे. अगदी पेढ्यासारखं मिश्रण झालं आहे. याच्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्यात आणि मिश्रण थोडंसं कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे ते पटपट वळले जातात. तर हे मिश्रण बघा, याच्यातल्या मी गुठळ्या मोडून घेतल्यात. आता यामध्ये घालायचेत बेदाणे.
काजूचे तुकडे किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. तर याचे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, अगदी सहज लाडू वळला जातोय. तर हे बघा, अगदी पटकन लाडू वळून झाला. याला मी पिस्त्याने गार्निश करते. तुम्ही याला असंच ठेवू शकता किंवा हव्या त्या ड्रायफ्रूट्सने गार्निश करू शकता. लाडू तयार झालाय. सगळे लाडू असेच करून घेऊ. तर आपले सगळे लाडू करून झालेले आहेत आणि हे बघा किती मस्त लाडू दिसत आहेत आणि मस्त खुसखुशीत लाडू झालेला आहे. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, मस्त खुसखुशीत लाडू झालाय, अगदी सहज तुटतोय. तर तयार झाले खमंग आणि खुसखुशीत पाकातले ravyache ladu. तर इथं आपण अर्धा किलो रवा घेतला होता, तेवढ्यामध्ये जवळपास 30 मध्यम साईजचे ravyache ladu तयार झाले. अगदी खुसखुशीत होतात. फक्त इथं सांगितलेल्या काही टिप्स वापरा. आता सगळ्यात महत्त्वाचं, मगाशी म्हटल्याप्रमाणे जर लाडूचा पाक बिघडला तर काय करायचं? तर लाडूचा एकतारी पाक होणं आवश्यक असतं, पण कधी कधी आपल्याला कळत नाही, आपण आधीच गॅस बंद करतो आणि पाक कच्चा राहतो. तर त्यावेळी काय होतं, आपण रव्यामध्ये पाक मिसळला की ते मिश्रण सेट होत नाही आणि लाडू वळता येत नाही. मिश्रण संपूर्ण थंड होऊन सुद्धा पातळच राहतं. तर यावेळी काय करायचं, कढई पुन्हा गॅसवर चढवायची आणि मध्यम गॅसवर साधारण एक 2 ते 3 मिनिटं याला परतून घ्यायचं. मिश्रण थोडंसं हाताला जड वाटू लागलं की गॅस बंद करायचा आणि संपूर्ण थंड झाल्यावर ते मिश्रण जमून येतं, त्यावेळी लाडू वळायचे. एवढं सगळं करून सुद्धा जर लाडू वळले जात नसतील तर एका कढईमध्ये अगदी थोड्याशा तुपावर बेसन कोरडंच खमंग भाजून घ्यायचं. हे भाजलेलं बेसन संपूर्ण थंड झालं की थंड मिश्रणामध्ये लागेल तसं मिसळायचं. हवं तर गोडासाठी तुम्ही थोडीशी पिठी साखरसुद्धा मिसळू शकता आणि लाडू वळून घ्यायचे. बेसन घातल्यामुळं लाडूची चव थोडी बदलते, पण लाडूचं मिश्रण वाया जाणार नाही. आता त्यानंतर जर समजा पाक जास्त शिजला तर काय करायचं? जर एक तारी पाकापेक्षा पाक जास्त शिजला तर साखर एकदम कडक होते आणि रवा त्याच्यामध्ये घातला की मिश्रण एकदम मोकळं सुटसुटीत होतं. जसं रवा असतो अगदी तसंच दिसतं. त्यावेळी लाडू वळताच येत नाहीत कारण मिश्रण एकदम मोकळं असतं. तर अशा वेळी काय करायचं, तयार मिश्रणामध्ये थोडंसं कोमट दूध शिंपडायचं किंवा थोडंसं तूप पातळ करून घाला आणि मिक्सरमधून थोडं थोडं करून फिरवून घ्या. यामुळं काय होतं, मिक्सरमध्ये फिरवल्यामुळं थोडीशी उष्णता मिळते, सोबत थोडंसं दूध किंवा तूप ॲड केलं असतं त्यामुळं थोडंसं मॉइश्चर त्याच्यामध्ये येतं आणि अगदी मस्त लाडू वळता येतात. तर पाक कच्चा राहिल्यावर किंवा जास्त झाल्यावर लाडू बिघडू नयेत म्हणून इथं मी टिप्स सांगितल्या, त्या नक्की वापरून बघा. आणि तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील, जराही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.